ब्लॅक मध्ये
उघडत ना त्याने
हा, मोठं झालं.
घे, ब्लॉग स्टार्ट केला. पोरगाव तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायचं, बघू द्या एकदाच ह्याला.
मोठं झालं. हे मोठं झालं. होय.
इंट्रोडक्शन तर कर सर्वांचं.
इंट्रोडक्शन
खूप मोठं झालं रे.
हा सर्वांचं.
करू, थांब जरा. आपला पॅटर्न माहिती आहे ना, आधी आधी दाखवू
अच्छा, ओके ओके, सॉरी सॉरी.
त्याला हॅट झाली, हॅट त्याच्यावरती.
आणि मग इंट्रोडक्शन करू.
सॉरी सॉरी सॉरी.
अरे हिला नका, हिला ब्लॉग मध्ये मुद्दामून यायचं असतं.
मध्ये मध्ये
हा,
अडीच असेल ना काका?
आता हिने काय खाल्लंय माहितीये?
त्यांनी साईज घेतला होती जरा, साईज पडली होती.
एकटं एकटं. हा, डायरेक्ट ब्लॉग मध्येच
इथे इथे दिसे, इथे दिसे.
ए नको ना, अरे अरे बाबा ना.
सांगणार म्हणजे. हा बघा काय. हा, आणि हिने एकटं एकटं आज खाल्लंय, म्हणजे हिला कधीच असं आयुष्यात आम्ही हे नाही केलंय की एकटं एकटं.
एकदा एकदा नाही, हे तिघं हे दोघं पण माझ्यासोबत. मग मी तुम्हाला बाहेर बसायला बोलले.
अरे भाई कैसी मॅटर मॅटर काय आहे बाहेर देख ना.
त्याला पण बोलवत होते, त्याला मी बोलली आत बस म्हणून, आणि हा पण होता.
ह्याला तर दिलं थोडं, दिलं ना तुला पण.
त्याला पण दिलं. खाल्लास ना तू?
हा का
तू पण होतास ना माझ्यामध्ये?
नाही, पण आम्ही फ्राईड राईस बद्दल नाही बोलत.
बस, म्हणजे भावांनी फ्राईड राईस खाल्लाय आम्हाला सोडून, आणि शेजवानची चटणी होती त्याच्यामध्ये.
ते पण
अरे तुम्हाला पण हे बघ, तुम्हाला काय आणलं आम्ही? हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
काय हे रात्रीसाठी, आज आपला रात्री एक प्लॅन आहे, त्याच्यासाठी बघा काय आणलंय.
तुम्हाला काय
तुम्हाला म्हणजे तुला तुला आणलंय.
नाही म्हणजे ह्याला.
अरे तुमच्यासाठी सर्वांना.
अरे हे बघ, त्याच्यात पण आहे ना हवा घुसून आहे ना ते हे झालंय पचक.
ए नाही, ते तसंच असतं.
तसंच असतं, बघू तोडून एक.
ए तुझं काय बा?
हा हे बघ, हे सगळं ब्लॉग मध्ये येतं आणि तुझे त्या कारनामे सगळे ब्लॉग मध्ये येतात, म्हणून ती गीता आत्या त्या दिवशी काय बोलली.
ब्लॉग मध्ये.
ए अद्विक चांगलं आहे ना ते?
हा हा, हे डोर बंद करून घ्या.
Sorry sorry. अरे आज का बाहेर एक जागी राहा.
आता आपल्याला तुम्ही मागच्या जर ह्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर बाहेर आपला शार्कचा टँक आहे.
हा ओपन झालं.
आता त्याला मोठ्या टँकमध्ये कन्वर्ट करायचं आहे, कारण ते सगळे मासे आता मोठे झालेत,
हे नाही काढता येणार वाटतं आपल्याला.
अरे बघू साईज.
मोठे म्हणजे बऱ्यापैकी मोठे झालेत, तर ते ह्या टँकमध्ये फिट होतील.
आता ते चालणार आहे.
हा,
हा, ते साईज बरोबर आहे बेटा.
सो आता
ते ते साईज बरोबर आहे असं.
ती लांबीला बोललो मी,
चल.
हा हा हा
लांबीला.
थोडं वाटतं लॉंग झालंय
ते बरोबर आहे.
हा, हे असं आहे ना, हे अटकवायला असतं फक्त
हा,
बघा, हे ना लॉंग झालंय.
लांबीला असं हे झालं.
ते आता आपल्यालाच ऑपरेशन करायला लागेल. हे बरोबर बसलं याच्यात
हो,
बसलं ते परफेक्ट आहे.
है ना?
हा,
खाचा बरोबर बसला ना,
हम्म, हे असं वर करून पाहिजे पाहिजे पाहिजे.
फक्त आहे ना हे एक असं काढून इथे थोडं लावलं ना.
हम्म.
ऍक्च्युली त्यांनी हे सपोर्टसाठी दिलंय.
हम्म.
कारण शुभमकडे पण टँक आहे म्हणून त्याला माहिती आहे या सगळ्या गोष्टी.
हम्म. नाही नाही, आता काय करायला लागेल?
काय झालं? हा दे ना बाय गिरा देखा, हम बराबर देखते वो चीज. हा देखो मनी भाई बोलते हे सगळं. हा आलं.
रिएक्शन.
हा बघा, हिचं वय आहे सतरा वर्ष, अठरा आता कंप्लीट झालं, आणि
इधर से लाया इतना.
हे ना, शंभर घे, शंभर घे.
अठरा वर्षामध्ये ही पर मंथ कमवते पंचवीस हजार. कसं काय? कुठलं यूट्यूब चॅनल आहे? मिस्टर बीस्ट? हा रोनाल्डो, रोनाल्डो बारा तासामध्ये दहा मिलियन.
अरे हा रोनाल्डो आता.
बस आता घरचे बघतील ना केल्यावर.
<laughs> घरचे बघणार, घरचे बघतील तर काय झालं?
आणि बेनकरांना समजू दे तिकडे
सध्या मी एवढे घेऊन
हा की पार्टी पैसे वाली आहे ती, त्याच्यामुळे.
काय आहे आपली पोरगी.
हे माझं नाही आहे, हे माझ्या आत्ताच आहे.
हा हे हिचं नाहीये, हा हे हिच्या आत्याचं आहे आणि हे बरोबर तिने खोलून ह्याच्यामध्ये ठेवलंय.
हो
ते काय परफेक्ट आहे.
कसं हे काय बसला
नाही नाही नाही, मी ओपन झाला.
बघूया आता आपण आहे ना ऑपरेशन करूया आपल्या टँकचं, फिश टँकचं. जर ऑपरेशन सक्सेसफुल झालं तर मजा.
ए ह्याला ह्याला कुठे फेकून
त्याला खाली डायरेक्ट ब्लॉगमध्ये येऊ दे, त्याला पॅराशूट लावू.
नाही, थोडं सीन आहे.
तो देख भाई तेरी जिम्मेदारी सब.
ए, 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 हा बघ.
हा
ए,
दादूस
त्याच्यासाठी
हे बघा, हे रोहनच्या पायाचं फायनली बरं झालंय. म्हणजे अजून दाखवलं नाही तुम्हाला, तो ब्लॉग दाखवलाच नव्हता जे मागे काय झालं ते.
स्वीट मला वाटलं मी माझं
मी विचार करतो तुझं.
काय झालं ऑपरेशन अनसक्सेसफुल?
ऑपरेशन के लिए अभी टाइम नहीं है, उसका अपॉइंटमेंट बाद में लिया है.
अभी टाइम नहीं है, ठीक आहे चालेल.
नाही बाहेरची लाईट बंद कर.
ऑपरेशन आपण करू
हो
आता. रात्री ही आपल्याला पार्टी देणार बघितलंय.
पार्टी देणार.
आता जर खोटी बोलली की फॅमिली पॅक नाही घेऊ शकत किंवा घरी गेल्यावर फॅमिली पॅक नाहीये, तर ब्लॉगमध्ये आहे.
ऑन रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड.
आता तुम्ही जो रोकडा बघितलाय ना, त्या रोकड्याची आपल्यालाही काय काय पार्टी देणार आहे.
कुठे आहे रोकडा बघू, कुठे आहे रोकडा?
ट्वेल्व पास झालं भाई, अढाई तीन हजार आहे, अढाई तीन हजार आहे, पुरा अढाई तीन हजार आहे.
तेच ना, कुठे नाहीये. हो पियाली मी दोन दिवस आधी, म्हणजे पाणी.
हा नाही तर कॅमेरा होतो भाई.
आता पाणी नाही पिलीस? आता पाणी पियाली, गरम पाणी.
तुम ऐसा मत करो, शब्द इधर के उधर.
स्कीम डालती है.
हा स्कीम टाकते हे सगळं, आम्ही स्कीम टाकतो,
हे लोक ना मला खूप असं म्हणजे ब्लॅकमेल खूप करतात मला.
आम्ही या स्कीम टाकतो सगळ्या.
ए ब्लॉग
हे कोणाचं आहे आता?
हाय.
ए
ही स्कीम हा नाही
ब्लॉग चालू आहे ना की
हा
नाही नाही चालू आहे.
अरे दाखव इकडे.
नाही देणार.
हा नाही देणार.
नको देऊच नको, घेऊन बघ.
काय आहे ते अद्वी?
एक नंबर.
इथे खाली कमेंट करायची,
लपवलं शोध. हा? लपवून आलं इथे.
कोणाचं आहे?
कर खाली कमेंट.
हा दादाच.
हा.
हा
जा शोध.
आते
ए कमेंट करा खाली.
ए हा हात नको माझ्या तोंड.
नाही हात मध्ये हिच्या तोंडावर ठेवा.
तुझा पाय.
रोहन हिने आता काय केलंय माहितीये का? ब्लॉग मध्ये बघतो फक्त, तू फक्त ब्लॉग मध्ये
हा
ए हे लोक
बघ.
एडिट का एडिट एडिट करणार
ना मला एवढे ब्लॅकमेल करतात, एवढे ब्लॅकमेल करतात ना.
मी एडिट हिचा काहीच करत नाही,
एडिट एडिट करणारच नाहीये.
ए मला बोलू दे ना.
मी एडिट हिचं काय करतच नाही शॉर्ट्स.
मी तुला पार्टी देईन, एडिट कर.
पण त्याच्या जागी मी बसलो असतो मग उठवलं असतं काय ना?
हा फॅमिली पॅक आणि तो पण ब्लॅक करंटचा.
खरं सांग. उठव
हा
हा
लाट ही लाट
फिक्स.
सनीला फोन करे, वाजले किती आहेत?
ही लाट डायरेक्ट होते इकडे.
ए चला खाली चला, खाली चला.
हा चला
हा
हा जाऊ
हा चलो खालती खालती.
चला खालचं बघूया, चला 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 तुम्ही पण चला खाली.
अरे खाली बघून या खाली.
झू
चलो चलो.
चल बाबा.
कुठे नेणार खाली?
खाली मंडप बांधलाय
आता नको,
हा माहिती आहे माहिती आहे.
ना तो बघायला.
आता नको.
चल लवकर.
तिला वाटलं
अरे ठीक आहे तू नको येऊ, चल.
अरे येऊन दे त्याला, चालू दे जेवल्यानंतर चालेल.
चल.
ए, अरे गोळी नाही घेतली.
हा, गोळी नाही घेतली, आईस्क्रीम खाल्ली आहे आता. आता
नाही नाही, खरंच गोळी घ्यायची.
पण मग गोळी घेऊन यावं लागेल. हा, आलं गे.
ती आल्यावर येणारच नाहीये, ये येणारच नाहीये
चल चल. रे बाबा, ती स्कीम देते सगळ्यांना.
भाई. ब्लॅक करंट हा, चला चला दाखवतो चला.
एवढा लेट का
छत्री आणतो ना, छत्री.
अरे पाऊस
एवढं लेट का
खूप पाऊस आलाय जोरात बाबा.
आहे मग आला का ना आम्ही पाऊस
हे ठेव, हे ठेव तिकडे. थांब जरा, छत्री आण, छत्री आण.
काय पाहिजे?
चल.
अरे सर
का बाहेर?
लाडकी बहीण योजना चालू आहे.
लाड हा लाडकी बहीण योजना चालू आहे आणि दीड हजार रुपये भेटले म्हणून तिला गुलाबजाम देतोय खायला.
डाएट.
डाएट करते ना म्हणून तो जबरदस्ती करतो.
सर.
मी गोड नव्हती खात, म्हटलं फक्त जेवण आणि बाकीचं बाहेरचं काय खाणार नाही.
नाही, तू तू आमच्यासोबत येणार आहेस.
आणि आता सोनी ब्लॅक करंट देणार.
आम्ही कशी
आणि आम्ही जाता जाता ब्लॅक करंट.
अडतीस. चार्जिंगचा शॉर्ट आहे रे, गोप्रो मध्ये व्हायला लागला परत.
काय?
डायरेक्ट सिक्स्टी टू वरून थर्टी एट झाली.
काय?
चार्जिंग फोर्टी एट होती.
सिक्स्टी एट नव्हती, फॉर्टी एट होती. फॉर्टी एट होती.
ठीक आहे, माय मिस्टेक्स.
ब्रो.
मी चालू करून पहिला बघितलं कॅमेरा.
मग
विषय संपला. खाली एक मासाने खेकडा आलाय, तो आपल्याला पकडायला जायचा आहे.
अरे खालती आलं त्याला जोरात.
तुम्ही खरं खेकडे बघा आधी.
हा चला, आता आम्ही खाली का आलोय हे त्याचं कारण आहे. कारण असं आहे की उद्या जे आहे ते आमच्या आजीचं वर्ष श्राद्ध आहे आणि त्याचं थोडंसं आम्ही इथे सेटअप हे केला होता, जेणेकरून खुर्च्या किंवा लोकांना बसायची सोय. तर त्याने आणून टाकलं आहे सगळं मंडपवाल्याने. तर बघू त्याची कशी अरेंजमेंट केली आहे ते आम्ही बघतोय, त्याच्यासाठी आम्ही आलोय खाली सगळे. हे बघ, हाय ना, हा
प्रूफ आहे, प्रूफ.
सगळे काय आणलंय?
प्रूफ आहे, हा प्रूफ आहे.
अरे मी बघ.
अरे बोलतोय ते
प्रूफ आहे आता आमच्याकडे की अडीच दोन दोन two point five काय आहे.
two point five K सबस्क्रायबर्स आहेत पोरीचे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. काय टाकू टाकू काय?
काय आहे तुला?
बिलियनर.
बिलियनर रोनाल्डो बारा तासामध्ये भाई, त्याला पण बॅन केला होता, तू यायचं नाही.
ए भाई,
यूट्यूबवाला आहे ना, सीईओने आज ऑलरेडी सांगितलं होतं.
हा ते बॅ अरे पण क्रॅश केलं, क्रॅश होणार बोलतात दोघे आता.
आता क्रॅशच होणार. त्याला ऑलरेडी सांगितलं होतं की आम्ही तुला देणार नाही.
युट्यूबर रोनाल्डोला बॅन केलेला, यायचं ना बोललेलं.
फुटबॉलर. हा,
त्याने बारा तासामध्ये दहा मिलियनचा पार सबस्क्रायबर झाले बारा तासात.
त्याचे एवढे फॅन्स आहेत.
आणि डायमंड बटन आलं, डायमंड बटन.
बारा तासात डायमंड.
रोनाल्डोच नाही, त्याचा मुलगा पण.
हा,
हा हा,
हा तो पण
diamond play button direct.
Direct diamond play button.
त्यांच्या मुलाला आणि त्याला दोघांना बॅन आहे.
त्याला बॅन केलं.
नाही, अजून केलेलं त्याला.
बॅन म्हणजे ऑलरेडी त्यांना इन्फॉर्म केलं होतं की तुम्ही नाही यायचं.
Allowed नाही.
क्रॅश होईल आयला.
तो आला शेवटी.
फॅन फॉलोइंगच तेवढी आहे.
बापरे, तो कसलाच आहे.
आता लोकांना ते बघायचं मेसी आला तर काय होतं.
हा, ते लोक
नाही, मेसीचा आहे पण तो रेग्युलर नाही, त्याचे दोन मिलियन आहेत.
बंद का केलं, कसला कॉन्टेंट केला आता
आणि मी विचारते, मी विचारू पण नको कारण की मी पाहिलंय म्हणून बोलले.
कोणाला?
अरे ठीक आहे ना, पहिले चमचा कुठे
भाई, आपल्याला शिव्या पडतील कमेंट मध्ये, माहिती आहे ना आधीच.
ए, मला तर
नको. आज आपल्या इतिहासातला इतिहासातला मोठा दिवस आहे.
कसला तरी.
फोन बंद कर आणि तुझ्या माझ्या इकडे ये, इकडे ये.
हे बघ इथे.
व जुन्या आठवणी ताज्या.
अरे पोचत ना.
पोचतच नाही, हातच पोचत नाही.
हा बस तू.
पण आता एक मरणार आवाज येणार, एक दोन तीन टुक.
कुठे गेला?
ती आतमध्ये गेली ती आता.
नाही, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मी चालू खेळतो ना रे.
आपण एक वेळ
आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
फोनवर पण आहे ना आता. फोनवर पण होता.
व्हॅलरंट फोनवर थोडी.
मागे गाणं लावा बघा. मेली मेली मेली.
फोर्टनाईट काहीतरी होता.
मग पोरांची
मी दरवाजा लावला सर.
टॉर्च पण आहे हिला.
हा, हिला टॉर्च पण आहे.
पण आहे घरच्या आपल्या घरची
जर तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये, डिस्क्रिप्शन मधून घ्या तुम्ही लिंक.
त्याचा पण धंदा खोलला ते भावांनी.
अमेझॉनचं एफिलिएट लिंक
हा
खाली खाली खाली
टाकतो आम्ही.
हा आम्ही खाली आपली अमेझॉनची अफिलिएट लिंक
अच्छा.
मेले ती.
दिली आहे, त्याच्यावरून घ्या.
अरे माशी आहे ती.
ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे तुम्हाला.
ऑटो आहे.
जीव आहे.
आणि आज फायनली हिने हिचं व्रत पूर्ण केलंय.
ते बघ, ते बघ, तिकडे मर्डर हे चालू आहे बघ.
झोपा ना तिला खाली ठेवलं तर.
Yes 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 yes.
ए थांब ना. हा
ए, टाक, टाक.
हा,
ए तू शूट कर.
एक दोन.
नाही ना.
सोड.
येणार येणार येणार.
दोन तीन बार.
आ आला आला आला.
अच्छा.
कसा आहे, नाद आहे का?
पहिले पहिले क्रिकेटर आहे ब्रो.
हा. तो.